नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत दुसऱ्या टप्प्याला लवकरच सुरुवात होत असून त्या संदर्भात पैठण तालुक्यातील आमदार विलासबापू भुमरे यांनी कृषी विभागाअंतर्गत ग्राम समित्यांचे गठन करण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात पैठण तालुक्यातील निवड झालेल्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत 39 गावाचा समावेश या योजनेमध्ये करण्यात आला असून त्या योजनेअंतर्गत ग्रामस्तरावर कृषी समितीचं गठन लवकरच करणार असल्याचं विलासबापू भुमरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे. त्या संदर्भातील सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर शेतीचा विकास साधण्यासाठी राज्य शासनातर्फे नानाजी देशमुख कृषी संजीवनीचा प्रकल्प हाती घेतला आहे. यासाठी दुसऱ्या टप्प्यात पैठण तालुक्यातील 39 गावांची निवड यामध्ये झाली आहे. ग्राम कृषी विकास समित्यांच्या माध्यमातून या प्रकल्पाची अंमलबजावणी केली जाणार आहे. पाण्याचा अधिकाधिक कार्यक्षम वापर करण्याचे प्रकल्पाचे उद्दिष्ट आहे. तालुक्यातील एकूण गावाची संख्या लक्षात घेता 20% गावांचा समावेश यामध्ये झाला आहे. या माध्यमातून नवीन संशोधनाचा उन्नत शेतीसाठी वापर करणे, पाण्याचा कार्यक्षम वापर वाढविण्यासाठी उपाययोजना करणे, पिकाची उत्पादकता वाढविणे, पौष्टिक अन्नधान्य तृणधान्य निर्मिती व उत्पादनावर भर देण्यासाठी मृद व जलसंधारणावर अधिकाधिक लक्ष केंद्रित केले जाणार आहे, अशी माहिती तालुका कृषी अधिकारी विलास पाटील यांनी दिली आहे. या संदर्भात पैठण तालुक्याचे आमदार माननीय श्री विलासबापू भुमरे यांनी काय आपलं मत व्यक्त केलं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. या योजनेच्या कामासाठी निवड झालेल्या गावांच्या सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांना प्राधान्याने सदस्य सहभागी करून घेतले जाणार आहे. प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी प्रत्येक गावात होतकरू स्वयंसेवक नियुक्त करण्यात येणार आहेत. तसेच यात महिला स्वयंसेवकांचा समावेश देखील केला जाणार आहे, असं पैठण तालुक्याचे आमदार विलास बापू भुमरे यांनी त्यांचं मत या ठिकाणी मांडलं आहे. त्याचबरोबर पैठण तालुक्यातील कोणत्या 39 गावाचा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अर्थात पोखरा या योजनेचा दुसरा टप्पा सुरू झाला आहे, त्यामुळे याला पोकरा 2.0 असे देखील म्हटले आहे. तर पैठण तालुक्यातील कोणत्या गावांचा या योजनेमध्ये समावेश करण्यात आला आहे, त्या गावांची नावे आपण जाणून घेणार आहोत. या योजनेत पैठण तालुक्यातून निवड झालेली गावे अशी आहेत, ज्यामध्ये शेकटा, नांदलगाव, इस्लामपूर, बिडकीन, सोमपुरी, गिधडा, पाडळी, डोंगरी नाईक तांडा, वरवंडी खुर्द, पोरगाव, पोरगाव तांडा, गाजीपूर, लाखेगाव, अलीपूर, गेवराईबाशी, डोणगाव, टाकळी तांडा, कापूसवाडी, कारकीन, ढोरकीन, धनगाव, टाकळी पैठण, मुरादाबाद, घारेगाव, हिरापूर, थापटी तांडा, रजापूर, आडूळ खुर्द, गेवराई खुर्द, गेवराई बुद्रुक, होणेबाचीवाडी, अब्दुल्लापूर, आडूळ बुद्रुक, देवगाव, देवगाव तांडा, आडगाव, आंतरवाली खांडी, ब्राह्मणगाव, आडूळ तांडा या गावांचा समावेश पोकरा 2.0 अंतर्गत पैठण तालुक्यातून निवड झाले आहे व या संदर्भातील सविस्तर माहिती आपण जाणून घेतली. या योजनेमध्ये काय काय विशेष असते, या योजनेमध्ये आपण कुठल्या प्रभागातून, कुठल्या विभागातून कसा अर्ज करायचा या संदर्भातील सर्व प्रकारच्या माहिती जाणून घेण्यासाठी आमचे हे Krushi Samruddhi news YouTube channel आपण सबस्क्राईब करावे, जेणेकरून पोखरा संदर्भातील सर्व प्रकारची माहिती आपल्याला आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घरबसल्या बघायला मिळेल. त्यामुळे आमच्यासोबत जोडले राहून आमचे कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावे व पैठण तालुक्यातील शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा, जेणेकरून आपल्या पैठण तालुक्यातील इतर गावामधील नातेवाईकांपर्यंत, पाहुण्यापर्यंत, मित्रपरिवारापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या गावांची निवड पोखरामध्ये झाली आहे व ते त्या गावामधून शासकीय सबसिडीचा लाभ कृषी क्षेत्रामधून घेऊ शकतात. त्यामुळे आपण हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओत. पुढील व्हिडिओमध्ये आपण पोखरा संदर्भातील सर्व प्रकारची माहिती भविष्यात जाणून घेणार आहोत. तसेच पोखरामध्ये कुठकुठल्या योजना आहे व काय आपण माहिती घेऊ शकतो या संदर्भातील मागील काही व्हिडिओमध्ये देखील आपण माहिती दिलेली आहे. त्यामुळे आपण मागील व्हिडिओ देखील बघू शकतात व भविष्यातील योजनांबाबतीत सर्व प्रकारचे माहिती जाणून घेण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे मनपूर्वक आभार. भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद. जय जवान, जय किसान शेतकरी बांधवांनो.